आहेत. हां, आपल्याला ही साधना करत असताना ते पूर्वसंस्कार आपल्या आड येतात का, अशा तऱ्हेचा तुमचा प्रश्न आहे. ते पूर्वसंस्कार जन्मजन्माचे असतात, याही जन्माचे असतात. त्यानंतर आजूबाजूचं वातावरण देखील आपल्याला पूर्णतः अनुकूल असेल असं नसतं. तर अशा वेळेला ही जी शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणा, साधना म्हणा, ही कशी करायला लागते, तर ते आहे गाठोडं, हे लक्षात ठेवायचं. जसं एखादा व्यवसाय करायला लागला की त्याच्या वाडवडिलांनी कर्ज करून ठेवलेलं आहे, ते कर्ज घेऊनच याला आता व्यवसाय करायचा आहे पुढे. तो व्यवसाय करत असताना ते कर्ज फेडायला पाहिजे. तसं आपण जे काही जीवानी जन्मजन्म जे केलेलं आहे ते कर्ज आपल्या डोक्यावर आहे. हां, पापकर्म याचा अर्थ सुद्धा जे पोषक नाही, वेडीवाकडी आहेत कर्म, त्याची जे काही झालेले आहेत संस्कार, आता ते घालवणं आहे. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, त्याच्यासाठीच ही साधना करायला पाहिजे, विशेषतः ध्यान नामाची साधना. आणि त्याचबरोबर युक्ताहार विहार जो सांगितला आहे तो म्हणजे रजतमामुळे झालेले संस्कार आहेत हे कमी. साधना याचा अर्थ देखील लक्षात ठेवायचं की सत्वगुण वाढवणं हे साधनेचं महत्त्वाची गोष्ट आहे. मग ते सत्वगुण वाढवण्यासाठी रजतम कमी केले पाहिजे. त्या तिन्हीच असा हेच आहे. <clears throat> दिवसभराच्या आपल्या ह्याच्यात सुद्धा काही वेळ रजोगुण जास्ती असतो, आपण जेव्हा बाहेर काम करतो तेव्हा, रात्री झोपतो तेव्हा तमोगुण प्राधान्य असतो, आणि जेव्हा आपण ध्यान नाम वाच हे ऐकत वगैरे तेव्हा सत्वगुण प्रबळ असतो. हे एक प्रबळ असतो तेव्हा ते दोन्ही कमी झालेले असतात. आता ह्याचं जे प्रमाण आहे हे प्रमाण आपण कसं बॅलेन्स करायचं ते बघायला पाहिजे. म्हणजे रजोगुणाचं काम करत असताना सुद्धा त्या रजोगुणामध्ये अशुद्धी न येता सत्वगुणाची जोड जर त्या रजोगुणाला मिळाली तर त्याची प्रगती होते. बघा मी काय म्हणते लक्षात येईल. रजोगुण कर्म प्रवृत्ती आहे, कर्म करायचं आहे, पण ते कर्म दूषित होता कामा नये, स्वच्छ कर्म व्हायला पाहिजे. याच्यासाठी सत्वगुणाची जोड त्याला दिली पाहिजे. म्हणजे जसं मी म्हटलं की व्यवसाय करताना आपल्याला पैसे मिळवायचे कबूल आहे, पण ते पैसे मिळवत असताना वेड्यावाकड्या मार्गाने पैसे मिळवायचे नाहीत, दुसऱ्याला लुबाडायचं नाही, योग्य त्या तऱ्हेनंच प्रामाणिकपणानेच आपल्याला जे करता येईल ते केलं तर तो रजोगुण देखील शुद्ध रजोगुण आहे. झोपायचं आहे, तमोगुण आहे, पण किती वेळ झोपायचं, हां, झोपतच राहिला तर तमोगुण जादा झाला, चालणार नाही. गरजेपुरताच तमोगुणाचा वापर, आणि तो तमोगुण वापरताना सुद्धा भगवत स्मरणात तो झोपतो आहे, उठल्यावर देखील पहिलं भगवत स्मरण होत आहे, असं जर असेल तर ती झोप देखील साधना होते. मी काय म्हणते, म्हणून झोपताना सुद्धा घरात बायकोशी भांडण, उद्या काय आणायचं आहे, परवा काय, असल्या गोष्टी नाही. स्वामी जसं म्हणायचं ना सरला त्यांना, एकदा गंमत म्हणून सांगताय तुम्हाला, एक दिवस ते काय म्हणाले, ते काय मजेशीर त्यांची बोलण्याची पद्धत असते, सासू बोल सोने लागे म्हणतात तसं डायरेक्ट त्याला नाही बोलणार ते. म्हणले सरला त्यांना हल्ली काम फार पडतं ना, म्हणून मी आता त्यांना म्हटलंय की रात्री तुम्ही जे पाय चेपता वगैरे तर ते आता आपण बंद करूया बरं का. तेव्हा सरला ते म्हणल्या, का मला नाही काही त्रास होतोय, मी पाय चेपणार आहे. नाही ते ठीक आहे, पण पाय चेपताना हरिस्मरणपूर्वक जर आपण हरिनाम घेत जर राहिलो तर मला ते हवं असतं. जे झोपताना देखील संसारातल्या गोष्टी नको, आणि तसं त्यांचं होतंच मुळे भीमरूपी म्हणायचं दोघांनी सुद्धा, त्यांनी म्हणायचं यांनी म्हणायचं आणि त्याच्यातच ते झोपायचं. तर म्हणजे त्यावेळेला घरच्या गोष्टी मला नको असतात, आणि त्यामुळे मग म्हणजे त्यांनाच असं सांगायचं होतं की इतर बोलायचं नाही त्यावेळेला, ते करत नामस्मरणात झोपायचं. आणि तेही म्हणायचे असं पाय चोपून झाले की ते म्हणायचं आता तुम्ही जा बाहेर, आता मी झोपतो. त्यामुळे त्यांना त्यांच्या खोलीत सुद्धा कोणी झोपलेलं <clears throat> चालत नसेल, पण असं इनडायरेक्टली म्हणायचं आता मी झोपतो शांत, तुम्ही झोपा. आणि खरोखरच असं होतं की आपले जे काही एक वेव्स तुम्ही हल्लीच्या पद्धतीने म्हणा, त्या ठिकाणी दुसरी व्यक्ती त्या खोलीत देखील चालत नाही. <clears throat> त्या खोलीमध्ये एक जे वातावरण असं असतं, भगवंताच्या मध्ये आपण झोपलेलो आहोत आणि आपल्यामध्येही तोच आहे. अशा एका ठिकाणी असताना दुसऱ्या व्यक्तीचं अस्तित्व तिथं नको असतं. म्हणजे आपण आणि परमेश्वर फक्त तिथे आहोत. कारण दुसरी व्यक्ती म्हटलं की त्याची प्रकृती येते, नुसता येत नाही तो. आणि ते प्रकृतीचे त्याचे जे काही विचार, डोक्यातलं काही कल्पना असतील, हे असतील, हे जे आहे ना, हे सगळं त्या वातावरणामध्ये राहतं. त्यामुळे सामान्यतः पुढे पुढे संत जे एकांतात जातात म्हणतात, <clears throat> त्याचं कारण हेच असतं की त्यांना इतरांचे, कारण इतर लोकांची पातळी ती नसते, त्यांच्या डोक्यात 17 गोष्टी सुरू असतात काही ना काही काही ना. असं जर असलं तर त्याचा परिणाम त्या वातावरणावर होत असतो. त्यामुळे मी अनेक वेळा सांगते ना की स्वामी असेपर्यंत मला जो एकांत मिळाला नाही, मला स्वतःची प्रकृती बदलायला जो काही काळ हवा होता तो मला आता इथं आल्यावर मिळाला. ह्या 12 वर्षामध्ये मला जो एकांत मिळाला किंवा जे वाचलं केलं काय, ते फक्त ह्यातलंच वाचन नसायचं, काय झालं काय नाही, कुणी एखादी व्यक्ती आलीच कुणीतरी तर थोडा वेळ त्याच्याशी बोलणं, ह्या खेरीज अखंड ते वातावरण म्हणजे बुडून राहणं त्या वातावरणात, असं जर असेल तर त्याचा उपयोग होतो.
त्यामुळे हे जे तुम्ही म्हणला तसं की आपल्याला ते जर का पूर्वसंस्कार पुसायचे असतील तर तो प्रयत्न जिद्दीनं करायला पाहिजे. आणि तुम्हालाच असं नाही, कुणाला जास्त कर्ज असेल कुणाला कमी असेल, पण आहेच, काही ना काही प्रमाणात आहेच. तर ते जर घालवायचं असेल तर ध्यान नामानी जास्तीत जास्त काळ या तिन्हीच्या पलीकडे. तर व्यवहारातलं उदाहरण तुम्हाला जर सांगायचं असेल तर वस्तू जर गार हवी असेल तर ती फ्रीजमध्येच ठेवायला लागते. थोडा वेळ तुम्ही बाहेर काढली तरी त्याचं टेम्परेचर पुन्हा वेगळं होतं, मग पुन्हा त्याच्यात ठेवायला लागतं. मग तिथं किती ठेवता आणि इथं किती ठेवता त्याच्यावर त्या वस्तूचं टिकणं अवलंबून आहे का नाही. तसं तुम्ही 24 तासामध्ये किती काळ त्या स्पॅनवर असता आणि किती काळ खाली बुडालेले असता, आणि खाली बुडण्यात सुद्धा मर्यादित का अगदी खोल बुडालेले आहात हे आपण बघायला. <clears throat> खोल बुडाला याचा अर्थ त्यावेळा त्याचं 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 अगदी मनामध्ये म्हणजे असा, त्यामुळे दुसरा किती वाईट वागला तरी आपल्या मनात त्याच्याबद्दल कटुता न येता सिम्पथी असावी. काय करावं अजून या जीवाला लक्षात येत नाही, पण आपल्या चांगुलपणानेच त्याच्यात बदल झाला तर होईल, त्याच्याशी आपण असं करून होणार नाही, तू असं केलंस तर मी असं करणार असं नाही. काही गोष्टी आपण ठाम ठेवाव्या, परंतु त्यासुद्धा तो कठोरपणासुद्धा शुगर कोटेड पाहिजे, सौम्यपणाने. पण एकदा एक निर्णय घ्यायचा आहे, असं असं आहे असं करा. थोडक्यात कोणत्याही कारणाने आपल्या मनबुद्धीची शुद्धी घालवता आधीच आपण शुद्ध करायचा प्रयत्न करतोय, जरा कुठं थोडी होतीये तोपर्यंत दुसरीकडनं इतकी खेच आहे की पुन्हा अशुद्ध होते. मग ह्याच्या ते पालीच्या गणितासारखं वर चढलं आणि खाली उतरलं, कधी वर चढायचं. <clears throat> आणि त्यामुळे लोकांच्याशी वागत असताना सुद्धा लक्ष असं पाहिजे की आपल्यात प्रगती होते का नाही, आपल्यामध्ये अंतरात किती शुद्धता येते. करुणा चालेल, दया चालेल, पण कटुता, दुसऱ्याबद्दलचा राग, द्वेष हे उपयोगी नाही. ते जे आहे ते हानिकारक आहे. आणि दया, करुणा, सहनशक्ती, शांती हे सगळे जे गुण आहेत हे सगळे गुण परमात्म्याचे गुण आहेत. लक्षात घ्या. त्यामुळे हे गुण देखील निर्गुण आहेत. लिहून घे, विसरायला होईल पुन्हा. ह्या गुण असा शब्द जरी आपण वापरला असला <clears throat> तरी पारमार्थिक गुण हे जे आहेत हे भगवंताचे गुण आहेत. भगवंत शांत आहे, भगवंत सहनशील आहे, भगवंत करुणामय आहे. करुणाकर, दयानिधी शब्द त्याला वापरलेले आहेत. त्यामुळे हे गुण जितके आपल्यात येतील तितके आपण परमेश्वराच्या जवळ जाऊ.
आणि जर राग असेल, द्वेष असेल, मत्सर असेल तर ते सगळे अवगुण गुण म्हटले तरी सुद्धा देहाला लागलेले, देहबुद्धीच्या पोटी आहे सगळं. तितके आपण लांब चाललो स्वरूपापासून. म्हणून प्रत्येक कर्म करताना आपण असं लक्ष ठेवलं पाहिजे, कर्म म्हणजे देहाचं, मनाचं, बुद्धीचं देखील, की ज्या योगे हे अशुद्ध होत नाहीये ना, असा प्रयत्न केला पाहिजे. अशुद्धी जर येत असेल तर ती पुन्हा आपल्याला अँटीबायोटिक द्यायला पाहिजे त्याला. इन्फेक्शन साधं नाही, जोरात आहे. मग अशा वेळेला जसं म्हणत राग आला 100 नाम घ्या, राग आला कसा हे जे म्हटलेलं आहे याचा अर्थ असं जर काही मनात आलं तर शांत बसून परमेश्वराला प्रार्थना करायची की माझं हे सगळं गेलं पाहिजे, खूप कर्ज केलेलं आहे मी आता, पण मला हे सगळं घालवून, म्हणजे पहिल्यांदा सगळं मायनस आहे ते घालवायचं आहे आणि इकडं प्लस आता मिळवायचं आहे, म्हणजे किती मिळवायचं आहे ते बघा. <clears throat> पण आपण जर प्रयत्न करत राहिलो तर हे होईल. पण इकडं नाम घ्यायचं आणि इकडं द्वेष द्वेष करायचं, संताप करायचा, तर मग ते दोन्हीचं कसं काय बसणार. त्यामुळे जगाकडे तो काय करतो याच्यापेक्षा सुद्धा माझं काय चाललेलं आहे, माझ्या मनाची स्थिती काय आहे, बुद्धीची स्थिती काय आहे, कशामध्ये कुठल्या विषयात मन रमताय, मागताय सारखं, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, विचार करायला पाहिजे. गरज आहे का त्याची? <clears throat> साधा आहार विहार का म्हटलं, पोळी भाजी वरण भात हे आहे ना, मग आज हे करायला पाहिजे, उद्या ते खायला पाहिजे, परवा ते खायला पाहिजे, असं वाटतंय अजूनही. मग तो हवा आहे त्याचं काय झालं? हे जोवर हवं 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 असं होत आहे तोपर्यंत तोच हवा असा जो मनाने संकल्प करायला पाहिजे त्याचं काय झालं? ते ढिलं पडलं असं नाही. आणि तोच हवा जर असेल तो हवा असण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? आपल्याला देह मनबुद्धी सगळी बदलली पाहिजे. मन असं आहे की तुम्हाला फरफटून या मनाचे एक निके जे देखील गोडीची या ठाया सोके, तुम्ही त्याला चांगल्याची गोडी लावली तर ते चांगलंच मागेल. तर त्याला चांगल्याची गोडी लावणं आपलं काम आहे. वेडवाकडे काय होत आहे असं म्हटलं की मनाला लगेच म्हटलं पाहिजे हे नाही चालत, तुला तिकडं जायचं आहे ना, <clears throat> भगवंताच्या ठिकाणी चरणावर बसायचं आहे ना, मय्येव मन आनस मयी बुद्धिम निवेश, मन बुद्धी माझ्या ठिकाणी ठेव असं भगवंतांनी सांगितलं, तशी तुम्हाला ठेवायची आहे ना. मग भगवंताच्या चरणी जे व्हायचं आहे <clears throat> ते अस्वच्छ अपवित्र कसं असून चालेल? जे मनबुद्धी त्याच्या चरणी व्हायची ती शुद्ध पाहिजे, पवित्र पाहिजे. नाही तर इकडे देवाचे फुल वाहतात आणि मनामध्ये राग आहे कुठला तरी, एवढी पूजा होऊ दे मग बघतो मी, तर काय त्या पूजेला अर्थ आहे असं. आणि हे प्रत्येक क्षणाला तपासलं पाहिजे. लक्षात आलं? प्रत्येक क्षणाक्षणाला आपण बघितलं पाहिजे की आपल्या मनाची स्थिती काय आहे, आपल्या बुद्धीची स्थिती काय आहे. आणि म्हणून साधकाने महत्त्वाची गोष्ट जर काही करायची असेल तर आपल्याच ठिकाणी लक्ष ठेवून बसायचं आहे. लक्षात आलं? आपण काय करतोय, मन कुठं चाललंय, बुद्धी कुठं चालली आहे, कसला विचार करतोय. स्वामी म्हणायचे एखाद्याला एकदम विचारावं जागं करून की कसला विचार करतोयस, आपणच बघावं कसला विचार करतोयस. आणि मग आपण कशाचा विचार करतो हे जर बघितलं तर आपली आपल्यालाच लाज वाटेल. भगवंत सोडून सगळा विचार करतोय. जर कोणी सांगितलं नाही बा मी स्वरूपाचं चिंतन करतोय, हो फार चांगलं आहे, प्रगती आहे चाललेली आहे, पण ही सवय सुद्धा लावतात का? जेवण करत असताना सुद्धा स्वरूपाचं चिंतन पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, खाणारा जो तोही मी ब्रह्मरूप आहे, जिथं जाताय तिथंही ब्रह्मच आहे तो, अहम वैश्वानरो भूत. हे जेवत असताना आपल्याला त्याचं भान आहे का? काल रस्सा कसा चांगला झालेला आहे, हां, आणि आज अमकी पदार्थ कसा झालेला आहे, असं जर होत असेल तर ते गेलं की सगळं तिथलं अनुसंधान. मग फक्त रविवारी सकाळी ऐकताना अनुसंधान आहे, पुन्हा पुढच्या रविवारपर्यंत अनुसंधान नाही. असं जसं जर का परीक्षेत पास व्हायचं असेल तर त्या विद्यार्थ्याने नाटक, सिनेमा, हॉटेल सगळं बंद करून अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. तसं ज्याला, आणि हे पुन्हा काय सांगताय, तुम्ही तरुण वयात हे करता आहात, तुम्हाला पुष्कळ अवधी आहे, पण पुष्कळ अवधी आहे म्हणून सावकाश चालायचं नाही आहे. त्याच्या उलट असं समजायचं आहे की पुढच्याच वेळेत मी नाही आहे, त्याच्या आत मला किती मिळवता येईल ते बघायला पाहिजे. नाही तर अवधी आहे ना पुष्कळ, करू सावकाश. आत्ताच अगदी कोणी सांगितलं हे काय वय आहे का आपलं ध्यान करायचं, असे म्हणणारे असतात. हेच वय आहे करायचं. मग पुढे बसवत नाही, काय व्हायला लागतं, देहाला काय व्हायला लागलं, मग वाटतं की अरे जेव्हा चांगलं होतं तेव्हा केलं नाही आपण, मग आता काय करतो, असं नाही. तेव्हा लक्षात आलं का प्रश्न तुमचा? ही शुद्धी आपण करायची आहे. मागचं अशुद्ध आहे गृहीत धरायचं आहे, पण ह्या क्षणापासून अशुद्धी येणार नाही आणि पहिली अशुद्धी शुद्ध वर्तनाने घालवायची आहे असं लक्षात ठेवून पूर्णपणे आपल्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. आपण लोकांवर ठेवतो की नाही लक्ष? तुम्ही पेशंटवर लक्ष ठेवता का नाही? त्याची नाडी बघता, टेम्परेचर बघता, कुठं काय होत नाही ना, कुठं काय, तसं आपल्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की मन काय म्हणतंय.
मनात काय विचार येतो, कुठं जातोय, काय करतोय, पूर्ण लक्ष पाहिजे. असं जर झालं तर आपल्याला जी शुद्धी हवी आहे ती होऊ शकेल पुष्कळ प्रमाणात. अगदी 100% झाली नाही तरी पासापुरती जरी झाली तरी आपल्याला पुढचा मार्ग मोकळा होईल. त्याप्रमाणे करायला. हरी.